नमस्कार, मी भारती पाटील. स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. खूप दिवसांनी मार्केटमध्ये आज ना कच्चे टोमॅटो भेटले मला. म्हटलं आता याची चटणी करूया. खूप वर्षापूर्वी बनवली होती चटणी मी याची गावी असताना. तर टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, देठ काढून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे पूर्ण यांना आणि मध्येच असं अर्धे कट करून सगळे कापून घ्यायचे. अशा प्रकारे खूप छान चटणी लागते आणि टिकायला सुद्धा 8 दिवस ठेवू शकतो आपण. सगळे टोमॅटो असे कट करून घेऊया आणि छान आपण याला भाजून घेणार आहोत. तर टोमॅटो कट करून झालेले आहेत. आता कढईमध्ये घालून आपण भाजून घेऊया. नेहमीचे बेसिक साहित्य घालून ही चटणी बनणार आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे मी. थोडंसं तेल घालायचं आणि हे जे कापून घेतलेले आहेत टोमॅटो अशा प्रकारे ठेवून द्यायचे. सगळे टोमॅटो ठेवून झाल्यानंतर 2 मिनिटं असंच ह्याला फ्राय होऊ द्यायचे एका बाजूनी आणि नंतर पलटी मारायची. तोपर्यंत याच्यामध्ये टाकायचं थोडंसं अद्रक, हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या. आता इथे मी अद्रक टाकलेलं आहे, 5-6 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखट नाही आहेत, फार कमी तिखट आहेत ह्या. आता टाकायचा लसूण पाकळ्या. तर लसूणसुद्धा म्हणजे चवीनुसार टाकायचा, काही लोकांना खूपच लसूण लागतो. तर मी इथे जवळजवळ 10-12 पाकळ्या लसूण टाकलेल्या आहेत. थोड्याशा लवंगा टाकलेत 3-4. थोडंसं हलवून घेऊया. नंतर याच्यामध्ये टाकायची 2 वेलची, हिरवी वेलची आणि 5-6 मिरे. ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल, पण याच्यामुळे चटणीला स्वाद चांगला येतो. थोडीशी कोथिंबीर घालायची, 2 मिनिटं झाकण घालून छान वाफ द्यायची. 2 मिनिटांनंतर किती छान सगळं साहित्य भाजले बघा. आता हे असंच थंड होण्यासाठी ठेवून देऊया 20 मिनिटासाठी. 20 मिनिटं झालेली आहेत, साहित्य पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेऊया. अशा प्रकारे पाणी घालायचं नाहीये, हे असंच बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर गॅसवरती परत कढई ठेवली आहे मी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तेल घालायचं, थोडंसं तेल घालायचं, छोटे 2 चमचे तेल घातले. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं, थोडंसं चिमूटभर हिंग घालायचा, 1 चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. सगळं तेलामध्ये व्यवस्थित मिनिटभर फ्राय करून घ्यायचं. बारीक करून घेतलेली टोमॅटोची पेस्ट घालायची. चिकट असते, गॅस एकदम स्लो करायचा आहे, पटकन निघत नाही भांड्याला चिकटलेली. व्यवस्थित भांडं पुसून घ्यायचं, कारण भांडं खंगळून वगैरे पाणी याच्यामध्ये घालायचं नाहीये जरासुद्धा. सगळी पेस्ट घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता घालूया थोडंसं मीठ याच्यामध्ये, थोडंसं म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा मीठ घालणार आहे मी इकडे.
तर पेस्ट घालताना गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे, कारण थोडासा वेळ लागतो संपूर्ण पेस्ट कढईमध्ये घालेपर्यंत. अर्धा चमचा मीठ घालायचं, 1 चमचा साखर घालायची आणि छान याला 2 मिनिटं वाफ द्यायची. तर 2 मिनिटांनी किती छान तयार झाले बघा, तेल सुटले चटणीला. आणि अशा प्रकारे चटणी तयार करायची जी 8 दिवस टिकली जाते. आपण पाण्याचा जरासुद्धा यूज केलेला नाहीये, टोमॅटोचं जे अंगचं पाणी आहे त्याच्यामध्येच ही चटणी आपण तयार केलेली आहे. तर हे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा 4 ते 5 मिनिटं लागतात चटणी पूर्ण होईपर्यंत आणि चटणी तयार. रेसिपी आवडली तर करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट.